इकडे बघा, आपण काय खेळलो आता?
बॉल.
मोठ्याने सांगायचं.
बॉल.
बॉल बॉल खेळलो. तुम्हाला खेळ आवडतो की नाही?
हो.
आता काय करू आपण, अं, आणखी एक मी खेळ घेणार आहे.
हो.
आता मी काय करणार आहे, अं, शिवराजला नाव विचारा.
हा.
हा, मग त्यांनी कुणाला विचारायचं?
शुभ्राला.
शुभ्राने कुणाला विचारायचं?
वैशला.
वंशने कुणाला विचारायचं?
देवराला.
त्याने कुणाला विचारायचं?
शिवराजला.
शिवराजने कुणाला विचारायचं?
सृष्टीला.
श्रुतीला. श्रुतीने कुणाला विचारायचं?
आरोहीला.
आरोहीला. आरोहीने कुणाला विचारायचं? म्हण ना मला.
तुम्हाला.
आणि मी कुणाला विचारणार?
शिवराजला.
शिवराजला. विचारू का आता?
हो.
जे मोठ्याने सांगणार की नाही नाव ते हुशार होणार.
हा.
हा?
हो.
हा. तुझं नाव काय?
शिवराज.
आता तू विचार.
तुझं तुझं नाव काय? शुभ्रा.
म्हण पुढं विचार तू तिला.
तुझं नाव काय? वंश.
तू विचार आता.
तुझं नाव काय? देवरा.
विचार पुढं.
तुझं नाव काय? शिवराज.
विचार.
तुझं नाव काय? सृष्टी.
श्रुती म्हण.
श्रुती.
श्रुती, शाबाश. म्हण पुढं हिला विचार.
तुझं नाव काय? आदर्श.
आता तू मला विचार.
तुमचं काय नाव आहे?
माझं नाव उषा. तुझं नाव काय?
शिवराज. शिवराज.
हा, विचार परत एकदा.
तुझं नाव काय? शुभ्रा.
परत पटपट.
तुझं नाव काय? वंश.
परत विचार.
तुझं नाव काय?
विचार.
शिवराज. तुझं नाव काय? शिवराज.
हा, हिला विचार.
तुझं नाव काय? सृष्टी.
तुला आत्ता काय सांगितलं, काय म्हणायचं?
श्रुती.
श्रुती, शाबाश. विचार आता हिला.
तुझं नाव काय? आरती.
आता तू मला विचार.
तुमचं काय नाव आहे?
माझं नाव उषा. किती वेळेस तुम्ही नाव सांगितलं रे?
बस.
दोनदा. दोनदा. छान नाव सांगितलं. मग आता तीन टाळ्या वाजवा बरं.
हो.
अजून तीन वाजवा. काल वाजवलं तर टाळ्या पण सगळ्यांनी तशा जोरात तीनदा वाजवायच्या.
हो. हो.
मग असं म्हणायचं आता, एक दोन तीन, एक दोन,
एक दोन तीन, एक दोन तीन, एक दोन तीन, एक.
छान. आता शाबासकी घ्या बा, म्हणा बरं. शाबास शाबास शाबास. आली सगळ्यांना शाबासकी.
हो.
आता मी शाबासकी देते. छान छान सगळ्यांनी नाव सांगितले. आता उद्या दुसरा खेळ पुन्हा. हं? छान.